नमस्कार मित्रांनो, आजची भरती म्हणजेच नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत आता थेट मुलाखतीवरती भरती निघालेली आहे. यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वय मर्यादा काय असणार आहे, कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा आहे, अर्ज कोणत्या प्रकारे करायचा आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही ठाणे महानगरपालिकेअंतर्गत एम पी डब्ल्यू म्हणजे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी किंवा स्वच्छता निरीक्षक जर अभ्यास करत असाल तर मी त्याची ई बुक तयार केली आहे, ज्यामध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्न, मराठी व्याकरण आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न भेटणार आहेत. ती ई बुक फक्त नव्याण्णव रुपयाला असणार आहे. जर तुम्हाला ती ई बुक हवी असेल तर इथं दिलेल्या नंबरवर तुम्हाला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा, तुम्हाला ती ई बुक भेटून जाईल. जर तुम्ही अजूनपर्यंत नागपूर महानगरपालिकेअंतर्गत ज्या वेकन्सीज निघालेल्या आहेत ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा चॅनलमध्ये जाऊन तुम्ही ती व्हिडिओ नक्कीच बघू शकता. तर चला आजच्या भरतीकडे वळूयात. तर बघा, भरतीमध्ये पदाचे नाव असणार आहे वैद्यकीय अधिकारी, staff nurse, A N M, औषध निर्माता. पदसंख्या आहे तीस. त्यानंतर तुम्हाला वयमर्यादा काय असणार आहे तर बघा, वयमर्यादा त्रेचाळीस वर्षे असणार आहे.
अडतीस ते.
नोकरीचं ठिकाण हे तुमचं नवी मुंबई असणार आहे. तुमची निवड कशी होणार आहे तर निवड प्रक्रिया ही पूर्णपणे मुलाखतीवरती असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही पूर्णपणे ऑफलाईन असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. तुमची मुलाखतीची तारीख ही दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे.
आता बघूयात की कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा आहे, सॅलरी किती भेटणार आहे आणि पात्रता काय असणार आहे. सर्वप्रथम वैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ यासाठी साठ हजार प्रति महिना भेटणार आहेत. एकूण दहा जागा रिक्त आहेत. एम बी बी एसची डिग्री कंप्लीट करणे आवश्यक असणार आहे. अर्धा वेळ वैद्यकीय अधिकारी यासाठी तुम्हाला प्रति महिना तीस हजार भेटणार आहे सॅलरी आणि तुमचं पात्रता ही M B B S complete करणे आवश्यक असणार आहे. स्टाफ नर्स बारावी उत्तीर्ण करणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर बी एस सी नर्सिंगचा जो डिप्लोमा असतो तो कंप्लीट करणे आवश्यक असणार आहे. यामध्ये स्त्रीसाठी सहा जागा रिक्त आहेत आणि पुरुषांकरिता एक जागा रिक्त आहे. पात्रता सेम असणार आहे. तुम्हाला प्रति महिना वीस हजार पेमेंट भेटणार आहे. ए एन एम नर्स ज्यामध्ये तुम्हाला दहावी पास करणे आवश्यक असणार आहे आणि जो दोन वर्षाचा जो ए एन एमचा जो कोर्स असतो तो उत्तीर्ण करणे आवश्यक असणार आहे. यामध्ये सुद्धा दहा जागा रिक्त आहेत. तुम्हाला अठरा हजार प्रति महिना भेटणार आहे. औषध निर्माता बारावी प्लस तुमचं डी फार्मसी किंवा बी फार्मसी कंप्लीट करणे आवश्यक असणार आहे. तीन जागा येथे रिक्त आहेत आणि तुम्हाला सतरा हजार प्रति महिना सॅलरी भेटणार आहे. मुलाखतीचा पत्ता किंवा अर्ज पाठवण्याचा पत्ता: आरोग्य विभाग, तिसरा मजला, न मु पा मुख्यालय, प्लॉट नंबर एक, सेक्टर पंधरा, किल्ले गावठाण जवळ, सी बी टी बेलापूर, नवी मुंबई चारशे सहाशे चौदा हा त्यांचा पिनकोड असणार आहे.
मित्रांनो, मी तुम्हाला येथे महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगते. पहिल्यांदा तुमचं दहावीचं सर्टिफिकेट, बारावीचं सर्टिफिकेट, त्यानंतर तुमचं PAN card, Aadhaar card, photo, signature. तुम्ही जर वैद्यकीय अधिकारी जर फॉर्म भरत असाल तर त्यासाठी तुम्हाला एम बी बी एसचं जे सर्टिफिकेट असणार ते कंपल्सरी लागणार आहे. त्यानंतर ज्यांनी कोणी B S C nursing, A N M किंवा औषध निर्माता यासाठी जी पदवी असते ती जर घेतली असेल तर त्यांचे सर्टिफिकेट असणे आवश्यक असणार आहे. मुलाखतीला जाताना हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत घेऊन जा.
मित्रांनो, जे पण कोणी या भरतीसाठी पात्र असणार आहे त्याने नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.